मौजे वडगाव व डोंबर जवळगे, तालुका दक्षिण सोलापूर शिवरस्त्याचे बेकायदेशीर काम चालू आहे. तसेच शेतकऱ्यांना सोलर कंपनीच्या कर्मचाऱ्यांकडून शिवीगाळ करणे, दमदाटी करणे, जीवे ठार मारण्याची धमकी देणे अशा पद्धतीचा त्रास होत आहे. याबद्दल वडगावचे रहिवासी असलेले शेतकरी श्रीशैल हुरडे व इतर शेतकरी यांच्याकडून सोलर कंपन्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी या मागणीचे निवेदन सर्व संबंधित शासकीय कार्यालयांना देण्यात आले आहे. संबंधित वरील ठिकाणी सनसूर सोलर आणि राजूर कंपनी यांचे सोलर प्लांट मोठ्या प्रमाणात त्यांचे काम चालू आहे. तसेच याच परिसरात अनेक रस्त्यांचे काम बेकायदेशीर चालू असून शेतकऱ्यांवर अन्याय होत आहे. त्यांच्याकडे कोणत्याही प्रकारचे परवाने नसताना व रॉयल्टीच्या पावत्या नसताना बेकायदेशीरपणे मुरूम उपसा करून अनधिकृत रस्ता तयार करत आहेत. जे आधीचे रस्ते आहेत ते बंद करून त्यांच्या सोयीनुसार रस्ते करत आहेत. त्या रस्त्यांसाठी शेतकऱ्यांचे बांध फोडून माती वाहून नेत आहेत. यावेळी शेतकऱ्यांनी अडवले असता त्यांना दमदाटी करणे, शिवीगाळ करणे, जीवे मारण्याची धमकी देणे असे प्रकार येथील त्यांच्या कर्मचाऱ्यांकडून सुरू आहेत. त्यामुळे शेतकरी वर्गात भीतीचे वातावरण पसरले असून भविष्यात मोठा अनर्थ घडण्याची शक्यता आहे. हा अनर्थ टाळण्यासाठी सर्व सोलर कंपन्यांची चौकशी व्हावी व वेळेत त्यांच्यावर कारवाई करावी अशा मागणीचे निवेदन शेतकऱ्यांनी दिले आहे.